Shri Swami Samarth. कुठलंही व्रत जेव्हा आपण करत असतो तेव्हा त्या व्रताची कथा ऐकली किंवा पठण केली तरच त्या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळत असतं असं म्हटलं जातं. कारण आपण जी कथा पठण करतो किंवा श्रवण करतो त्यातून आपल्याला त्या व्रताची संपूर्ण माहिती मिळते किंवा ते व्रत का केलं जातं हे आपल्याला कळतं. आणि आपण फक्त व्रत करतोय पण ते का करावं हे पण आपल्याला माहिती असायला हवं. मग कुठलंही व्रत असो, महाशिवरात्री असो, हरतालिका व्रत असो किंवा कुठलंही व्रत असो, त्या व्रताची कथा तुम्ही पठण करा किंवा श्रवण करा. तुमच्याकडे पुस्तक असेल तर त्यातून तुम्ही पठण करू शकता किंवा जर काहीच नसेल किंवा तुम्हाला पठण करायला वेळ नसेल तर यूट्यूबला तुम्ही श्रवण करू शकता, तरीही तुम्हाला सेम त्याचं पुण्यफळ लाभणार आहे. तर आज आपण हरतालिकेची जी कथा आहे ती आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हाला ही कथा आवडली तर आपल्या हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीने शंकरांना विचारलं, महाराज, सर्व व्रतामध्ये चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं तुमच्या पदरी पडले आहे हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणतात, जसा नक्षत्रामध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णांमध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते मी तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलं आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून थोडं मोठं तप केलंस. 64 वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही पण दुःख तू सहन केले. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी चिंता पडत असे. इतक्यात तिथे नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तो तिच्या योग्य नवरा आहे. त्यांनी मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे म्हणून इथं मी आलेलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूंकडे आले. त्यांनाही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल कसं केलं? याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यामध्ये तुला नेलं. तिथे गेल्यावरती एक नदी दृष्टीला पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केला. तिथे माझं लिंग पार्वतीसह स्थापन केलं.
त्याची पूजा केली. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. पुण्यानं इथलं माझं आसन हललं आणि मी त्या ठिकाणी आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय माझी दुसरी कुठलीही इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितली. पुढं त्यांनी तुला मला देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली आणि या व्रताला हरितालिका व्रत असं म्हणतात आणि याचा विधी असा आहे. त्यामुळे हे जे हरतालिका व्रत आहे, हे व्रत ज्या विवाहित महिला करतात त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं आणि ज्या अविवाहित कुमारिका हे व्रत करतं त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार सुयोग्य वर मिळतो. ज्या महिलांचे पती हयात नाहीये त्यांनीही हे व्रत केलं तर त्यांच्या कुटुंबाला सुख, शांती, समृद्धी नांदते. त्या महिलेकडूनही देवाची काहीतरी सेवा घडते, आध्यात्मिक गोष्टी घडतात. तर हे हरितालिकेचे जे व्रत आहे ते सर्वांनी करावं अगदी निष्ठेने. तर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.